नमस्कार. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्र जमीन महसूल कायद्यांशी संबंधित काही नेहमीचे प्रश्न. आपल्याकडे प्रश्नोत्तरांची बरीच मोठी यादी आहे आणि आपण त्यातले महत्त्वाचे मुद्दे सोप्या भाषेत समजून घेऊया. म्हणजे जमिनीची मालकी, वारसा हक्क, कुळ कायदा, बऱ्याच गोष्टी आहेत. चला तर मग.
हो, नक्कीच. जमिनीचे विषय आहेत थोडे किचकट, पण प्रत्येकाच्या आयुष्याशी जोडलेले असतात की नाही? तर या प्रश्नोत्तरांमधून आपण काही महत्त्वाच्या गोष्टी आणि प्रक्रिया सोप्या करून सांगूया, म्हणजे ऐकणाऱ्यांना जरा जास्त स्पष्टता येईल.
अगदी. सुरुवात एकदम बेसिक प्रश्नापासून करू. समजा एखाद्या जमिनीचा मालक बदलला, तर हे नेमकं कशामुळे होतं? आणि महत्वाचं म्हणजे सरकारी रेकॉर्डवर म्हणजे सातबारावर हा बदल नोंदवायला फेरफार लागतोच का?
हो, लागतोच. जमिनीची मालकी बदलण्याची मुख्य कारणं म्हणजे एकतर वारसा हक्काने मिळते जमीन, किंवा खरेदी विक्री होते, किंवा मग कोर्टाचा आदेश असतो कधीकधी.
अच्छा.
आणि हो, तुम्ही विचारलं तसं कोणताही कायदेशीर बदल सातबारावर नोंदवायचा असेल तर फेरफार दाखल करावाच लागतो. म्हणजे त्याशिवाय सरकारी रेकॉर्ड कसं जुनं राहतं, मग पुढे कायदेशीर अडचणी येतात.
म्हणजे फेरफार हा त्या बदलाचा एक प्रकारे पुरावाच झाला म्हणायला हरकत नाही. बरं, आता सातबारावर आपण बघतो भोगवटादार वर्ग 1 आणि वर्ग 2 असं काहीतरी लिहिलेलं असतं. यात नेमका फरक काय आहे हे जरा महत्वाचं वाटतंय.
बरोबर आहे. भोगवटादार वर्ग 1 म्हणजे अशी जमीन ज्यावर मालकाचे पूर्ण हक्क असतात. ती विकायला किंवा हस्तांतरित करायला सरकारची परवानगी वगैरे लागत नाही.
ठीक आहे.
पण भोगवटादार वर्ग 2 म्हणजे बहुतांशी वेळा सरकारने दिलेली जमीन असते. म्हणजे कसं की भूमिहीनांना किंवा इतर काही लोकांना.
विशिष्ट कारणासाठी.
अच्छा. त्यामुळे या जमिनी विकण्यावर किंवा हस्तांतरणावर शासनाचे निर्बंध असतात. म्हणजे सरकारची परवानगी घ्यावी लागते. हे निर्बंध कशासाठी? तर त्या जमिनीचा जो मूळ उद्देश आहे तो जपला जावा म्हणून.
अरे वा, हे फार महत्वाचं आहे. म्हणजे वर्ग 2ची जमीन घेताना किंवा विकताना जास्त चौकशी करावी लागेल. आणि यात सातबारावर अजून एक शब्द दिसतो, पोट खराब. याचा काय अर्थ असतो?
पोटखराब म्हणजे जमिनीचा असा भाग जो लागवडीसाठी योग्य नाहीये. याचे परत दोन प्रकार आहेत बरं का.
हो का?
हो, वर्ग अ म्हणजे नैसर्गिक कारणामुळे लागवडीस अयोग्य जागा, म्हणजे समजा खडक आहे तिथे किंवा मोठा ओढा आहे. आणि वर्ग ब म्हणजे सार्वजनिक वापरासाठी बाजूला ठेवलेली जागा, जसं की त्या जमिनीतून रस्ता जातोय किंवा कालवा आहे किंवा एखादी सार्वजनिक विहीर वगैरे. ही जागा एकूण क्षेत्रफळातून वजा धरली जाते.
अच्छा, म्हणजे ती लागवडीखालची जमीन नाहीये. ठीक आहे, तर जमिनीची मालकी, प्रकार हे बघितलं. आता जरा वारसा हक्काकडे वळूया.
इथे एक असा प्रश्न आहे जो अनेकांना पडतो. वडिलांच्या मालमत्तेत वारस म्हणून विवाहित मुलींची नावं लावू नयेत अशी विनंती घरातले इतर लोक करू शकतात का?
हा खूपच महत्त्वाचा मुद्दा आहे आणि याबद्दल गैरसमज पण आहेत. तर कायदा काय म्हणतो, विशेषतः हिंदू उत्तराधिकार सुधारणा कायदा जो 2005 साली आला, त्यानंतर विवाहित मुलींना वडिलांच्या मालमत्तेत मुलांइतकाच म्हणजे अगदी समान हक्क आहे.
समान हक्क.
हो, समान. त्यामुळे त्यांची नावं वारस म्हणून वगळा अशी विनंती कोणी करू शकत नाही आणि तलाठ्याला ती मान्यही करता येत नाही, कारण मुलींचा हक्क कायद्याने संरक्षित आहे.
हे स्पष्टीकरण खूप गरजेचं होतं, कारण अजूनही जुन्या कल्पनांनुसार किंवा माहिती अभावी असं होतं कधीकधी. बरं, वारसा हक्काशी संबंधित अजून एक गोष्ट, हक्क सोडपत्र. हे नक्की काय असतं?
हक्क सोडपत्र म्हणजे समजा एका प्रॉपर्टीमध्ये अनेक वारस आहेत, म्हणजे सगळे सहहिस्सेदार झाले.
हो.
आता त्यातला एखादा वारस स्वखुशीने आपला त्या प्रॉपर्टीमधला हिस्सा म्हणजे आपला वाटा इतर वारसांच्या किंवा काही ठराविक वारसांच्या फायद्यासाठी सोडून देऊ इच्छितो, तर त्यासाठी जे कायदेशीर डॉक्युमेंट बनवतात त्याला हक्क सोडपत्र म्हणतात.
अच्छा.
आणि इथे एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे हक्क सोडपत्र फक्त साध्या कागदावर करून चालत नाही. ते रीतसर सब रजिस्ट्रार ऑफिसमध्ये नोंदणीकृत म्हणजे रजिस्टर्ड असावं लागतं, तरच त्याला कायदेशीर व्हॅल्यू आहे.
हे महत्वाचं आहे की ते रजिस्टर्ड पाहिजे, नाहीतर तोंडी किंवा साध्या कागदावर हक्क सोडून उपयोग नाही. बरोबर. आता शेवटचा मुद्दा घेऊया, पण हा पण खूप महत्वाचा आहे. कुळ कायदा. कुळ म्हणजे नेमकं कोण? आणि सर्वात कळीचा प्रश्न, महाराष्ट्रात जी व्यक्ती शेतकरी नाही ती शेतजमीन विकत घेऊ शकते का?
कुळ कायद्यानुसार कुळ म्हणजे अशी व्यक्ती जी दुसऱ्याच्या मालकीची जमीन कायदेशीररित्या कसते आहे, म्हणजे ती प्रत्यक्ष वहिवाट करते आणि त्या बदल्यात मालकाला खंड म्हणजे भाडं देते.
ठीक आहे.
आणि दुसरा प्रश्न जो खूप विचारला जातो, तर सर्वसाधारण नियम असा आहे की महाराष्ट्रात फक्त शेतकरीच शेतजमीन खरेदी करू शकतो. म्हणजे ज्या व्यक्तीच्या नावावर आधीपासून शेतजमीन नाही किंवा जी शेतकरी कुटुंबातली नाही, तिला थेट शेतजमीन विकत घेता येत नाही.
पण मग याला काही अपवाद वगैरे आहेत की नाही?
हो, आहेत. काही विशिष्ट परिस्थितीत आहेत. म्हणजे कसं की समजा एखाद्या कंपनीला खऱ्या अर्थाने औद्योगिक कारणासाठी जमीन हवी आहे, तर काही अटींवर परवानगी मिळू शकते. किंवा मग जिल्हाधिकारी जे सक्षम अधिकारी आहेत त्यांनी विशेष केस म्हणून परवानगी दिली तर बिगर शेतकरी व्यक्तीसुद्धा अगदी मर्यादित क्षेत्रात शेतजमीन घेऊ शकते. पण हे नियम खूप काटेकोर आहेत आणि सहजासहजी परवानगी मिळत नाही.
तर आज आपण बऱ्याच महत्त्वाच्या गोष्टींवर बोललो. जमिनीच्या नोंदी कशा बदलतात, भोगवटादाराचे प्रकार काय आहेत, पोटखराब जमीन म्हणजे काय, वारसा हक्कात मुलींचं स्थान किती महत्त्वाचं आहे, हक्क सोडपत्र कधी लागतं आणि त्याची नोंदणी का गरजेची आहे, आणि कुळ कायदा व जमीन खरेदीचे नियम. यातून बरीच स्पष्टता आली असेल असं वाटतं.
हो, नक्कीच. आणि या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट परत परत समोर येते की जमिनीचे व्यवहार करताना किंवा हक्कांबाबत कोणताही निर्णय घेताना कायदेशीर सल्ला घेणं किती महत्त्वाचं आहे. आणि कागदपत्रांची पडताळणी करणं तर आलंच, कारण कायदे, नियम हे बदलत असतात, त्यामुळे अपडेटेड माहिती हवी.
बरोबर.
आणि जाता जाता एक विचार मनात येतो. आपण बघतो की जमिनीच्या अनेक वादांमध्ये काय होतं की कागदपत्रांपेक्षा प्रत्यक्ष जागेवर ताबा कोणाचा आहे याला जास्त महत्त्व दिलं जातं कधीकधी. मग कायद्याच्या चौकटीत हा जो कागदोपत्री हक्क आहे आणि हा जो प्रत्यक्ष ताबा आहे यातला समतोल कसा साधला जातो, हा एक खरंच खूप विचार करायला लावणारा प्रश्न आहे.